भावांनो, आखाड्यामध्ये माती बोलते. वस्ताद जिंकला तर परंपरा वाचते, पण पैलवानानं वस्तादाला धूळ चारली तर आखाड्याची मातीच तापते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आखाड्यात आता फक्त राजकारणाची कुस्ती नाही, तर इज्जतीची आणि वर्चस्वाची दंगल सुरू झाली आहे. एका कोपऱ्यात राष्ट्रवादीचे वस्ताद अजितदादा पवार, ज्यांनी आपल्या ताकदीवर अनेक पैलवान घडवले, आणि दुसऱ्या कोपऱ्यात पैलवान महेशदादा लांडगे, ज्यांनी आखाड्यात आपल्याच वस्तादाला आव्हान दिलं आणि वस्तादाला बऱ्याचदा आसमान दाखवलं. नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मीकांत आणि तुम्ही बघताय सॉर्ट आउट. रविवारी पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादांनी जेव्हा माईक हातात घेतला तेव्हा त्यांच्या आवाजात रागाची झळ होती. कोण कितीही मोठ्या बापाचा असू द्या, मी मोडून दाखवेल. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. दादांचा हा संवाद ऐकून गर्दीत टाळ्यांचा कडकडाट उडाला. पण काही तासानंतरच भोसरीमध्ये महेशदादा लांडगेंनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली तिथे थेट दादांनाच टार्गेट केलं.
अरे बघू तरी तुझ्या किती ताकद आहे. गेलो आम्ही वाकड्यात, आता बघू काय करायचं ते.
लांडगेंचा आवाज गरजला आणि मग त्यांनी जे केलं ते पिंपरी चिंचवडच्या राजकारणात कधीच झालं नव्हतं. महेश लांडगेंनी अजित पवारांची नक्कल करत त्यांच्या स्टाईलमध्ये म्हटलं,
अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, मी जर कोणाचं ठरवलं तर त्याचा कार्यक्रमच करतो. अरे तू कार्यक्रम करतो मग आम्ही का आता बांगड्या घातल्या का?
हे ऐकून अजितदादांच्या समर्थकांना धक्काच बसला, कारण ज्याला दादांनी नगरसेवक बनवलं, स्थायी समितीचं अध्यक्षपद दिलं, तोच आता त्यांच्याच भाषेत त्यांच्या स्टाईलमध्ये त्यांनाच आव्हान देतोय. ठिणगी कधी पेटली? हा सामना एकाएकी झालेला नाही, याच्या मागे दहा वर्षांचा इतिहास आहे, विश्वासघाताचा, महत्वाकांक्षेचा आणि सत्तेचा. महेशदादा लांडगे दोन हजार चार साली राष्ट्रवादीच्या चिन्हावर नगरसेवक म्हणून आखाड्यात उतरले. एक नाही, दोन नाही, तीन टर्म त्यांनी मातीत उडवली. पण मानाची कुस्ती, मोठी खुर्ची ती कायम लांबच ठेवली गेली. पक्षात गटबाजी, टोळेबाजी, आतलीच लाथाबुक्की यात महेशदादा लांडगे कुठेतरी मागे पडले होते. मग आला दोन हजार चौदा. अजितदादांनी हात पुढे केला, स्थायी समितीचं अध्यक्षपद दिलं, म्हणजे थेट महानगरपालिकेच्या तिजोरीच्या चाव्या हातात दिल्या. त्या दिवशी लांडगे काय म्हणाले होते माहिती आहे? हे पद फक्त अजितदादांमुळे मिळालंय. दहा वर्षाचा अन्याय दादांनी एका फटक्यात दूर केला. राष्ट्रवादी कोणाची खाजगी जहागिरी नाही, पण खऱ्या कार्यकर्त्याला एक ना एक दिवस न्याय मिळतो, हे अजितदादांनी दाखवून दिलंय. दोन हजार चौदा पहिला धक्का, अपक्ष विजय. स्थायी समितीचा अध्यक्ष झाल्यावर महेशदादा लांडगेंना वाटलं आता आमदारकी आपलीच, लोक आपल्या बाजूचे, ताकद आपल्या हातात, तिकीट म्हणजे फक्त औपचारिक शिक्का. पण दादांनी वेगळा डाव टाकला. विधानसभेचे तिकीट थेट विलास लांडेंच्या हातात दिलं. मेसेज एकदम साफ होता, अजून वेळ आली नाहीये, थोडा थांब. आणि इथेच महेश लांडगे यांच्यातला पैलवान खडबडून जागा झाला. त्यांनी आखाडा सोडला नाही, तर एकट्याच्या ताकदीवर आखाड्यात उडी घेतली. अपक्ष अर्ज भरला, स्वतःच्याच पक्षाविरुद्ध छाती टोकून उभे राहिले. आणि पुढे काय झालं माहितीच आहे. त्या दिवशी सामना कुस्तीचा नव्हता, तो बंडाचा बिगुल होता. महेशदादा लांडगे विजयी झाले, विलास लांडे तिसऱ्या क्रमांकावर पोहोचले. मुंबईची सत्ता लांब आहे दादा, पण भोसरीचा आखाडा आमच्याच हातात आहे. हा थेट संदेश महेशदादा लांडगेंनी अजितदादांना दिला. दादा क्षणभर गप्प झाले. ज्याला हात धरून आखाड्यात उभं केलं तोच आज डोळ्यात डोळे घालून ताकद दाखवतोय. हा विश्वासघात होता का की राजकारणाचा निखारा? कोणालाच काहीच कळलं नाही. पण एक मात्र नक्की, त्या दिवशी भोसरीच्या आखाड्यात गुरु शिष्याचं नातं संपलं आणि सत्तेची खरी कुस्ती सुरू झाली. दोन हजार सोळा मोठा डाव, भाजपामध्ये प्रवेश. महेशदादा लांडगे काही महिने स्टँडिंग कमिटीचे अध्यक्ष राहिले, पण दोन हजार सोळा मध्ये त्यांनी असं पाऊल उचललं की संपूर्ण पिंपरी चिंचवड हादरून गेलं. महेशदादा लांडगेंचा भाजपामध्ये प्रवेश झाला. ते एकटे गेले नाहीत, तर सोबत लक्ष्मणभाऊ जगताप यांनाही घेतले. राष्ट्रवादीतले कित्येक पुढारी हळूहळू भाजपाच्या दारात उभे राहिले आणि मग सुरू झालं अजितदादांचं गड पाडायचं काम. शहरभर फ्लेक्स झळकले, भाषा कडकडीत रोखठोक होती. नको बारामती, नको भानामती, शहराचे निर्णय शहरातच. हे फक्त फ्लेक्स नव्हते मित्रांनो, तो दादांना दिलेला थेट इशारा होता. पिंपरी चिंचवडमध्ये आता शांत राजकारण राहिलं नव्हतं, इथे सत्तेचा सामना उघडपणे सुरू झाला होता. दोन हजार सतरा इतिहासातला सर्वात मोठा धक्का. दोन हजार बारा पिंपरी चिंचवड महानगरपालिका, राष्ट्रवादीच्या त्र्याऐंशी जागा, भाजपा फक्त तीन जागा. हे अजितदादांचं राज्य होतं. शरद पवारांचा पाया पक्का होता. भाजपाला इथे घुसायची जागाच नव्हती. पण दोन हजार सतरा काय झालं ऐकून घ्या. भाजपा अठ्याहत्तर तर राष्ट्रवादी फक्त पस्तीस जागा. अजितदादांचा गड ढासळला, शरद पवारांचा पाय थरथरला. भोसरी पिंपरीत सत्ता बदलली आणि कथा नव्या पानावर सुरू झाली. महेशदादा लांडगे आणि लक्ष्मणभाऊ जगताप यांनी नेमकं काय केलं? त्यांनी गावोगावी हिंदुत्वाची आग पेटवली. गावकी भावकीची नाती त्यांनी धर्माच्या मुळावर घट्ट रोवली. राष्ट्रवादीचे कित्येक पुढारी एक एक करून भाजपाच्या वाड्यात ओढले गेलेत आणि सगळ्यात मोठा डाव, बाहेरच्यांनी आपलं शहर लुटलं असा रगेल नॅरेटिव्ह लोकांच्या मनात ठसवला. ज्याचा किल्ला मजबूत वाटत होता तो किल्लाच मातीत मिसळला. आणि महेशदादा लांडगे फक्त नेता नाही, तर हिंदुत्वाचे नवीन पोस्टर बॉय बनलेत. इलेक्शन स्ट्रॅटेजी, चेंडू कोणाच्या कोर्टात?
दोन हजार पंचवीस पुन्हा महानगरपालिका निवडणूक आहेत आणि यावेळी दोन्ही बाजू संपूर्ण ताकद घालून उतरतायत. हा फक्त निवडणुकीचा सामना नाहीये, हा इज्जतीचा, सत्तेचा आणि सुडाचा सामना आहे. शहरभरचा माज बघायला मिळणार आहे. कोणीही मागे हटणार नाहीये, कोणीही थांबणार नाहीये. जो बाजू जिंकेल तोच शहराच्या नव्या इतिहासाचा राजा बनणार आहे. महेशदादा लांडगेंची स्ट्रॅटेजी, रावण बळी तो रावण बळी, हिंदुत्वाचं सर्वात मोठं ब्रह्मास्त्र. मागच्या दोन इलेक्शन मधला हाच त्यांचा सर्वात मोठा हिट फॉर्म्युला होता. पिंपरी चिंचवडमध्ये गाव, गल्ल्या, भावकी, ताकद सगळं असलं तरी महेशदादा लांडगेंनी सगळ्या गटांना एका छत्राखाली आणलं हिंदुत्वाच्या. त्यांचा नॅरेटिव्ह सोपा आणि थेट होता. शरद पवार कोणाला आणतात तर मुस्लिमांना. आपलं शहर आपणच चालू. आणि गावकरी लगेच भावकीच्या वादांना बाजूला ठेवून हिंदू मुस्लिम रेषेवर मतदान करू लागले. सत्ता मिळवण्याची ही चाल सगळ्यांना धक्का देणारी होती. इन्कमिंगचं जाळं. राजकारणात एक म्हण आहे, नवीन नेते घ्या, जुन्यांना बाहेर काढा. महेशदादा लांडगेंनी हेच केलं. त्यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीतले नेते मोठ्या प्रमाणात भाजपामध्ये आणले. संजोग वाघोरे, प्रशांत शितोळे, उषा वाघेरे, विनोद नाडे, रवी लांडगे, प्रभाकर वाघेरे, राजू मिसाळ आणि सर्वात मोठं नाव म्हणजे राहुल कलाटे. राहुल कलाटे म्हणजे राष्ट्रवादीचा एक ताकदवान नेता, ज्यांना भाजपामध्ये आणणं म्हणजे अजितदादांना मोठा धक्का होता. दुश्मनाच्या फौजेतले सैनिक आपल्या बाजूला करा, मग युद्ध अर्ध्याने जिंकलं. महेश लांडगेंची हीच रणनीती आहे. विकास कामांचं क्रेडिट कुणाचं, अजितदादांचं की फडणवीसांचं? महेशदादा लांडगेंनी डाव असा टाकला की सगळे बघतच राहिले. पिंपरी चिंचवडमधल्या नव्या कामांच्या उद्घाटनाला अजितदादांना जवळही फिरकू दिलं नाही. सरळ फडणवीसांना बोलवलं. मेसेज साफ होता, दिल्ली मुंबईची वायर आता आमच्याच हातात आहे. आणि झालंही तसंच. फडणवीसांनी लांडगेंना पाठिंबा दिला, निधी आला, फाईल्स मंजूर झाल्या, रस्ते झाले, पूल झाले, इमारती उभ्या राहिल्या. एक गुरु सोडला, दुसरा धरला आणि दुसरा थेट मुख्यमंत्रीच. भ्रष्टाचाराचा डाव. महेश लांडगेंनी थेट अजितदादांवर बोट ठेवलं. सत्तर हजार कोटींचे घोटाळे झाले, पोरांनी वतनाची जमीन गिळली, जरांडेश्वर कारखाना लुटला. आरोप खरे की खोटे देव जाणे, पण राजकारणात एक नियम आहे, जो जास्त जोरात ओरडेल त्याचाच आवाज ऐकला जाईल. अजितदादांचं उत्तर आहे, बाप म्हणजे बाप असतो, पण अजितदादा म्हणजे खेळणं नाहीये. लांडगेंनी जो एकेरी वार केला तो दादांच्या जिवारी लागलाय आणि आता दादांनी आपली सगळी हत्यारं बाहेर काढायला सुरुवात केली आहे. या राजकारणात आता सामना नाही तर थेट दंगल होणार आहे. दोन्ही पवार एकत्र, गेम चेंजर. नुकतीच राष्ट्रवादी फुटली होती. शरद पवार वेगळे आणि अजित पवार वेगळे. मत विभाजन झालं आणि भाजपाला याचा फायदा झाला. पण आता अजित पवार आणि शरद पवार एकत्र येण्याची चर्चा आहे. पुण्यात युतीच्या चर्चा चाललेल्या आहेत, पण अजितदादांनी सर्वात आधी पिंपरी चिंचवडची युती पक्की केली. का? कारण हा त्यांचा गड आहे, हा त्यांचा अभिमान आहे, इथे त्यांना हारायचा नाहीये. पवार एकत्र आलेत म्हणजे निवडणूक अजून बाकी आहे, निकाल नाही. जुनी फळी पुन्हा ऍक्टिव्ह. महेश लांडगेंनी नवीन नेते आणले, पण अजितदादांनी काय केलं माहिती आहे? जुने मर्द मैदानात उतरवलेत. नवीन पोरं आणून खेळ जिंकता येत नाही. जुने वाघ सोडले की समोरच्याची घाबरगुंडी होते, हा अजितदादांना चांगलंच माहिती आहे. आझम पानसरे म्हणजे पिंपरी चिंचवडच्या मुस्लिम समाजाचा वजीरे आझम. दोन हजार सतराला भाजपामध्ये गेले, नंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आले. पानसरे यांचा मुलगा राष्ट्रवादीत घेतला आणि पानसरे आता दादांसाठी मुस्लिम मत गोळा करतायत. महेश लांडगेंनी हिंदुत्वाचा झेंडा उंच केला, पण त्याचवेळी मुस्लिम मत भाजपापासून दूर गेलीत. आता ती मतं कुठे जाणार? राष्ट्रवादीकडेच ना. दादांची चाल गावरान आणि एकदम भारी आहे. एका बाजूला हिंदू मुस्लिम करा, दुसऱ्या बाजूला मुस्लिम आपल्याकडे ओढा. जुना वाद नवा हिशोब. विलास लांडे. दोन हजार चौदाला महेश लांडगेंनी ज्यांना थेट तिसऱ्या नंबरवर ढकललं होतं, तो राग अजूनही थंड झालेला नाहीये. दुश्मनाचा दुश्मन आपला माणूस. महेश लांडगेंनी फेकलेला चेंडू सत्तर हजार कोटींचा घोटाळा, पण दादांनी बॅट उचललीच नाही, सरळ उलट गोलंदाजी केली. भोसरीत आमदारांच्या ऑफिस जवळचा पूल, सत्तर लाखाचं काम सात कोटीमध्ये कसं झालं? आणि हे सगळं कधी? तर महेश लांडगे स्टँडिंग कमिटीचे अध्यक्ष असताना. दादांचा सवाल थेट काळजात घुसणार आहे. या पुलावरून एक माणूस जात नाही, मग हा पूल कोणासाठी बांधला आणि कुणाचं भलं झालं? Man to man marking. Mahesh लांडगेंनी राष्ट्रवादीचे नेते घेतले, तर अजितदादांनी काय केलं? त्याच नेत्यांच्या विरोधात त्यांचेच जुने शत्रू उभे केलेत. संजोग वाघेरे गेले, जाऊ द्या, वाघेरे कुटुंबातला दुसरा कोणीतरी राष्ट्रवादीत आहे का, त्याला उभं करा. चेस खेळायचं झालं तर प्रत्येक मोहऱ्याची काउंटर मोहरी ठेवा. अजितदादांची ही नवीन रणनीती दिसते. आणि सगळ्यात मोठं सरप्राईज काय, अजितदादांनी आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना भोसरी बैठका घेण्यासाठी पाठवलंय. भोसरी म्हणजे महेशदादा लांडगेंचं होम ग्राउंड. तिथे सुनेत्राताई बैठका घेतायत, घरोघरी जातायत, महिलांशी थेट संवाद साधतायत. दुश्मनाच्या किल्ल्यातच घुसून झेंडा रोवा असा अजितदादांचा मास्टर स्ट्रोक दिसतोय. महिला मतदार हा एक मोठा घटक आहे आणि त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सुनेत्राताई पवार हे परफेक्ट आहेत. स्थानिक मुद्दे, खरी लढाई इथे. निवडणुकीमध्ये फक्त मोठे मोठे मुद्दे काम करत नाहीत. स्थानिक समस्या, रोजच्या त्रासाच्या गोष्टी, या गोष्टींवरच मतदार निर्णय घेतात. दोन हजार सतरा मध्ये राष्ट्रवादीची सत्ता गेली तेव्हा भ्रष्टाचाराचा मुद्दा प्रचंड मोठा होता.
विठ्ठल मूर्ती भ्रष्टाचार प्रकरण ही चर्चा सगळीकडे गाजली होती. अजितदादांनी सांगितलं, भटक्या कुत्र्यांची नसबंदी करण्याच्या नावाखाली करोडो रुपये गायब झालेत. आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका होती, आता त्यावर कर्ज आहे. महानगरपालिकेच्या ठेवी बुडल्या गेल्या, हे पाप कुणाचं? आणि मग शीतलबागचा पादचारी पुलाचा मुद्दा, सीसीटीव्ही घोटाळा, टीडीआर घोटाळा असे अनेक प्रश्न. मतदारांसमोर आता प्रश्न आहे, कोणाच्या काळात कमी भ्रष्टाचार होता, राष्ट्रवादीच्या की भाजपाच्या? विकासाचं काम कोणी काय केलं? राष्ट्रवादीचा दावा, आमच्या काळात पिंपरी चिंचवडचा कायापालट झाला. रस्ते, उड्डाणपूल, उद्याने, पाणी पुरवठा सगळं आम्ही केलं आणि तेही कर्ज न काढता. भाजपचा दावा आहे, राष्ट्रवादीच्या काळात फक्त त्यांच्या आवडत्या भागात विकास झाला आणि आम्ही सर्व भागांमध्ये समान विकास केला. देवेंद्र भाऊंच्या मदतीने मोठे मोठे प्रकल्प आणले. मतदारांसमोर प्रश्न आहे, ज्या भागात तुम्ही राहता तिथे कोणाच्या काळात जास्त विकास झाला? आणि हा प्रश्न भागानुसार, गावानुसार वेगवेगळा आहे. पाणी पुरवठा रोजची समस्या आहे. पिंपरी चिंचवडमध्ये अनेक भागात पाणी पुरवठा अनियमित आहे. काही भागात दोन दिवसाला एकदाच पाणी येतं. मतदार विचारतायत, इतके मोठे दावे करतायत, मग आमच्याकडे पाणी वेळेला का येत नाही? महानगरपालिकेचे रस्ते बनतात आणि पावसाळ्यात खड्डे पडतात. हे सायकल चाललंय वर्षानुवर्षे. रस्ते बनतात पण गुणवत्ता शून्य, ही मतदारांची तक्रार आहे. काही भागात कचरा गोळा करण्याची व्यवस्था बरी आहे, पण बऱ्याच ठिकाणी कचरा रस्त्यावरच पडू नये. स्वच्छ भारत अभियान म्हणतायत, पण आमच्या भागात गल्लीत कचऱ्याचा ढीगच ढीग आहे. नागरिकांचा राग आहे. स्थानिक पत्रकार सांगतायत, जर एखाद्या भावकीने ठरवलं की आम्ही या उमेदवाराला मत देणार, तर त्या भावकीतले सर्वजण एकसंध होऊन एकचदा मतदान करतात. आता अजितदादांनी या भावकींना मेन स्ट्रीम मध्ये आणण्याचं काम केलंय, पण महेशदादा लांडगेंनी आता त्याच भावकीला भाजपामध्ये आणलंय. सामना आता आहे जुनी निष्ठा की नवीन सत्ता, बाहेरचे लोक की भूमिपुत्र. महेशदादा लांडगेंनी नको बारामती नको बारामती हा मुद्दा उचलून ठेवला होता. याचा अर्थ स्पष्ट होता, बाहेरच्या लोकांनी पिंपरी चिंचवडचं शोषण केलं. आता निकालाची वाट पाहायची आहे, पण काही गोष्टी स्पष्ट आहेत. महेशदादा लांडगेंची ताकद, हिंदुत्वाचा मुद्दा, देवेंद्र फडणवीसांचा पाठिंबा, मागच्या दोन निवडणुकांचा विजय, भाजपामधील नवीन नेते आणि जमिनीवरची मजबूत संघटना. अजितदादांची खरी ताकद, शरद पवारांचं मास अपील, जुने खेळाडू पानसरे लांडे मैदानात, गावकी भावकीचा जुना पाया आणि मुस्लिम मतांचं गणित, आणि शेवटचं म्हणजे भ्रष्टाचाराचा काउंटर मुद्दा. मित्रांनो, हा सामना आहे गुरु विरुद्ध शिष्याचा, अनुभव विरुद्ध उत्साहाचा, जुन्या फळीतल्या नेत्यांचा आणि नवीन खेळाडूंचा. पिंपरी चिंचवडच्या रिंगणात हा सामना रंगणार आहे आणि विजेता कोण तो ठरवणार आहे पिंपरी चिंचवडचा जाणकार मतदार. बाकी इतिहास स्वतः बोलेल. मित्रांनो, तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर Sort Out By Laxmikant चॅनलला सबस्क्राईब करा. Stay tuned for more updates. भेटूया लवकरच.